नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आज मी सहज सांबार भात करायला घेतला म्हणून ती रेसिपी तुमच्याशी शेअर करते आहे. आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात सांबार आहे, तोपर्यंत भरपूर प्रमाणात सांबार खाऊन घ्यावा म्हणून ही रेसिपी शेअर करते आहे. तर त्याकरिता मी 150 ग्राम हे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते पाण्यात भिजत घातलेले आहेत. ते अर्धा तास तांदूळ, बासमती तांदूळ असला किंवा पुलाव राईस असला तर तो अर्धा तास भिजत घालावा, अर्धा पाऊण तास, आणि त्यानंतर तो उपयोगी आणावा. साधा राईस असला तर तो लगेच धुवून टाकला तरी होतो. तर याकरता आपल्याला साहित्य लागणार आहे. हा 150 ग्राम सांबार आहे. तर हा थोडासा मिक्सरमध्ये थोडा बारीक करून घेतला आहे अर्धा, आणि अर्धा बारीक चिरून घेतला आहे. पण हा जो अर्धा सांबार आहे हा मिक्सीतून थोडा फिरवून घेतलेला आहे, त्याची चव छान उतरेल. लसूण घेतलेला आहे ठेचून 4-5 पाकळ्या. लाल मिरची घेतलेली आहे बारीक करून, म्हणजे त्याचे पीसेस करून 3-4 मिरच्या घेतल्या आहेत त्या. आणि 1 टीस्पून अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. भरपूर 2 टीस्पून भरून अगदी जिरे घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर पातेलं गरम झालेलंच आहे, कढई ठेवलेली आहे मी थोडी पसरती. त्यांनी पसरतेच्यामध्ये पुलाव किंवा सांबार राईस केला तर दाना तुटत नाही, म्हणून मी जरा पसरती घेतलेली आहे. एक मोठा भाजीचा चमचा तेल घेतलेला आहे. आपले तेल आता गरम झालेले आहे. त्यात सर्वात प्रथम आपल्याला जिरे सोडायचे, त्यानंतर लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण पाकळ्यांना थोडं लालसर होऊ द्यायचं, म्हणजे त्याची टेस्ट किंवा सुगंध छान उतरतो. त्यानंतर लाल मिरची तुकडे करून घेतलेली टाकलेली. हा राईस खूप छान लागतो. पुष्कळांना कदाचित माहीत असेलही आणि नसेलही, पण मी माझी पद्धत तुम्हाला सांगते आहे. गॅस स्लोवरच ठेवायचा. अद्रक लसूण पेस्ट तिला पण होऊ द्यायची.
तिला शिजू द्यायची, म्हणजे त्याचा कच्चा सुगंध म्हणा, वास म्हणा किंवा टेस्ट म्हणा, कच्ची कच्ची ती भातात उतरत नाही. तिला चांगली शिजू द्यायची. बरं, याच्यात आपल्याला हळद, तिखट वगैरे काहीही घालायचं नाही. मस्त गरमागरम साधं फोडणीचं वरण किंवा वरणाला जिरा आणि मिरचीचा तडका देऊन केलेलं वरण याच्यासोबत खूप छान लागतं. गरम गरम वाफाळलेला भात आणि गरम गरम वरण थंडीचं तर फारच सुंदर लागतं. आता आपण हा सांबार पूर्ण याच्यामध्ये घातलेला आहे. सांबार मागवून घालू नये, तो तेलातच घालावा, म्हणजे छान हिरवाच राहतो. जर मागून भात टाकल्या, तांदूळ टाकल्यानंतर जर तुम्ही टाकाल तर त्याला पाणी लागून तो काळपट पडेल, म्हणून तो तेलामध्येच फोडणी घालायचा आणि त्या तेलामध्येच त्याला थोडासा शिजू द्यायचा, म्हणजे त्याचा रंग तसाच राहतो. भाताला आपण जे थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालतो, बस तसंच अगदी तेवढंच अगदी थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि या सांबाराला आता छान तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. त्याचा पण शिजला तो सांबार किंवा तळला गेला म्हणा, तर त्याचा पण छान सुगंध सुटतो. तो काळपट पडत नाही, त्याची काळजी घ्यायची. पाणी किंवा तांदूळ घालायच्या आधीच घालायचा. एकदम मस्त चव येते याची. हिवाळ्यामध्ये तर वरण भात अगदी मस्तच, त्याच्यावर साजूक तूप घालून आहा, एकदम बढिया टेस्ट येते त्याची. आता आपला सांबार तळून झालेला आहे. यात आपल्याला आता तांदूळ घालायचे आहे. 150 ग्राम तांदूळ घेतलेला आहे मी. हा माझा साधाच तांदूळ आहे, बासमती राईस नाही आहे.
याला छान मिक्स करायचं आणि ह्याच्यात आपल्याला गरम पाणी सोडायचं आहे. गरम पाणी आधी करून ठेवायचं. वेळेवर करून घेतलं तरी हा थोडा वेळ तांदूळ आपल्या तेलामध्ये आणि फोडणीमध्ये छान सुगंध राहतो त्यात, किंवा मग करून ठेवायचं. मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे. आपल्याला ते गरम पाणी टाकायचं आणि गॅस नंतर मोठी करायची. आपल्या अंदाजाप्रमाणे तेवढे तांदूळ शिजेल असं गरम पाणी सोडायचं आणि गॅस सुरुवातीला हाय फ्लेमवर आणि नंतर स्लोवर हा भात शिजू द्यायचा. तोवर आपण याला झाकून ठेवूया. उकळी आली की बघूया. तर ह्याला अशी आता उकळी फुटलेली आहे. ह्याला एक वेळा हलवून घ्यायचं, म्हणजे तो सांबार सर्व सगळ्या भागामध्ये सारख्या प्रमाणात लागतो आणि त्याला कलर पण छान हिरवा मस्त येतो. याला यात थोडं पाणी आहेच, अजून हा अर्धाच झालेला आहे. आता ह्याला स्लो टू मीडियम ठेवून शिजू द्यायचं आहे. याला आपण आता बंद करून ठेवूया. तर बघा, 15 मिनिटातच आपला भात, सांबार भात शिजून तयार आहे. मस्त वाफाळलेला भात दिसतो आहे. खूप छान, ह्याची चव तर खूपच छान. लहान मुलं तर हा भात असाच खातात आणि मोठ्यांनी आपले हिंग, मोहरी, जिरं घालून साधा फोडणीच्या वरणासोबत हा भात अतिशय सुंदर लागतो. तर मैत्रिणींनो, चला करा तुम्ही पण तयारी सांबार भाताची. मार्केटमध्ये सध्या भरपूर प्रमाणात सांबार येतो आहे. मस्त गरम गरम सांबार भात आपण खाऊया आणि तो कसा झाला, कसा लागतो हे सुद्धा तुम्ही कमेंट करून कळवा मला. एकदम मस्त आहे ही सांबार भाताची रेसिपी, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर तुम्हाला माझा व्हिडिओ तर नक्की आवडणारच आहे, ही रेसिपीसुद्धा आवडणार आहे. तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर जरूर तुम्ही करणारच, प्रश्नच नाही. Good day.